नमस्कार, आज आपण इडली किंवा appe असेल किंवा अप्पम असेल याच्यासोबत खाल्ली जाणारी चटणी बनवणार आहोत आणि त्यासाठी हे खोबरे जे आहेत ते हलकेसे भाजून घेतलेले आहेत. त्याचबरोबर शेंगदाणेसुद्धा भाजून घेतलेले आहेत आणि त्याची सालंसुद्धा काढून घेतलेली आहेत. त्याचबरोबर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेते. सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर साखर घालायची आहे अर्धा चमचा आणि दही घातलेलं आहे दोन चमचे. जर दही नसेल तर याच्याऐवजी लिंबाचा रससुद्धा तुम्ही घालू शकता. आता आपल्याला हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी असंच हे बारीक वाटलेलं आहे आणि नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. म्हणजे आपल्याला कितपत घट्ट किंवा पातळसर हवी आहे त्यानुसार आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून पुन्हा आपण बारीक अशी वाटून घेणार आहोत. तर आपली ही चटणी आहे ती वाटून झालेली आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपण ती वाटलेली आहे. आता आपण ही चटणी जी आहे ती एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर आता ही चटणी जी आहे ते बाउलमध्ये काढून घेत आहे. तर आपल्याला ही थोडीशी घट्टसर वाटत आहे. तर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि जेवढी आपल्याला पातळसर हवी आहे त्यानुसार आपल्याला याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. त्यानंतर एक चमचा तेल जे आहे ते गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी घातली आहे एक चमचा. मोहरी छान अशी आपल्याला तडतडू द्यायची आहे, म्हणजे चटणीचा स्वाद जो आहे तो अगदी छान येतो. त्यानंतर जिरं घातलेलं आहे अर्धा चमचा. जिरंसुद्धा छान फुलू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये कढीपत्त्याची ताजी फ्रेश पाच सहा पानं घातलेली आहेत आणि छान असा हा आपला तडका जो आहे तो तयार झालेला आहे. आता हा गरम गरम तडकाच आपण या चटणीवरती घालणार आहोत. तर मस्त अशी ही चटणी अगदी कमीत कमी साहित्यामध्ये झटपट तयार होते आणि खायला म्हणाल तर अप्रतिम लागते, खूप मस्त लागते. आता आपण हा तडका जो आहे तो चटणीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे आणि पाहू शकता खूप घट्ट नाही पातळ नाही अशी आपली मस्त ही चटणी तयार झालेली आहे. appe असेल इडली असेल याच्यासोबत खायला खूप छान लागते, टेस्टी लागते. तर ही आज बनवलेली चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर नक्की ट्राय करा. त्याचबरोबर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.